अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास 98 साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष तारा भवाळकर यांच्या लिखाणाविषयी चारोळ्या मी आपणापुढे सादर करणार आहे. नुकतेच 3 दिवसाचे साहित्य संमेलन भारताची राजधानी दिल्ली इथे संपन्न झालेले आहे. आणि अशा या भवाळकर तारा भवाळकर बाईचे गाजलेले भाषणं आपण पाहतच आहे. आणि एवढंच काय, त्या खूप अभ्यासू आहे, मराठी लेखिका आहे, मराठी कवयित्री आहे, व्याख्याने, चर्चासत्र, शिक्षकीची नोकरी, प्राध्यापिकेची नोकरी अशा प्रकारे त्यांनी नोकऱ्यासुद्धा गाजवलेल्या आहे. आणि तशातच अभिनयातसुद्धा, दिग्दर्शकसुद्धा अशी त्यांची गाजलेली कीर्ती. आणि 85 वर्ष पूर्ण झाल्यावर त्या दिल्लीच्या साहित्य संमेलनाचा बहुमान त्यांना मिळाला. किती भाग्याची गोष्ट. तर अशा त्या व्याख्यायिका होत्या, चर्चासत्रात भाग घेणाऱ्या होत्या आणि ज्या काही अभ्यासक स्त्रिया होत्या, उदाहरणार्थ ज्येष्ठ लेखिका मालती दांडेकर, विदुषी दुर्गा भागवत यांच्यापासून तर प्रसिद्ध कवयित्री अरुणा ढेरे पर्यंत त्यांनी 25 बायांचं पुस्तक तयार केलेलं आहे, अभ्यासक बायांचं. तर अशा प्रकारे यांचा जन्म 30 सप्टेंबर 1939 साली झालेला आहे. तर यांचेच मी चारोळ्या आपल्यापुढे सादर करते, ते पहा. लोकसाहित्य, लोकसंस्कृती, लोकपरंपरा, लोककला. लोकसाहित्य, लोकसंस्कृती, लोकपरंपरा, लोककला. नाट्यसंशोधन, ललित लेखन, संत साहित्य अन एकांकिका. नाट्यसंशोधन, ललित लेखन, संत साहित्य अन एकांकिका. श्री जाणीवावरही विपुल लेखनाचा भरीमार केला. श्री जाणीवावरही विपुल लेखनाचा भरीमार केला. या विषयांच्या गाढ्या अभ्यासक या विषयाच्या गाढ्या अभ्यासक अध्यक्ष निवडले साहित्य संमेलनाला. या विषयांच्या गाढ्या अभ्यासक अध्यक्ष निवडले साहित्य संमेलनाला. पौराणिक ना तंजावरची नाटके, पौराणिक नाटक, लोकनाट्य, दशावतार. तंजावरची नाटके, पौराणिक नाटके, लोकनाट्य, दशावतार. यक्षगान, कथकली, जडण घडण शोधली नाट्यप्रकार. यक्षगान, कथकली, जडण घडण शोधली नाट्यप्रकार. समग्र लेखन वस्तुनिष्ठ यथार्थ, चिकित्सक दृष्टी, सैद्धांतिक वस्तुपाठ. समग्र लेखन वस्तुनिष्ठ यथार्थ, चिकित्सक दृष्टी, सैद्धांतिक वस्तुपाठच. मराठी कोश, मराठी ग्रंथकोश, वाङ्मय कोश कार्यात योगदान केले फार. मराठी कोश, मराठी ग्रंथकोश, वाङ्मय कोश कार्यात योगदान केले फार. मराठी कोश, मराठी ग्रंथकोश, वाङ्मय कोश कार्यात योगदान केले फार, योगदान केले फार. अशा या बुद्धिमान बाईचा नुकताच भारताची राजधानी दिल्लीला साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्यांचं दीप प्रज्वलन पंतप्रधानाच्या हस्ते होऊन मोठे सन्मानित झालेल्या ताराबाईच्या चारोळ्या, साहित्याच्या चारोळ्या मी आपणापुढे सादर केल्या आहे. त्या अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.